Aadikatha. लेखक Di. Ba. Mokashi.
कथा क्रमांक 1, Aadikatha. आता Aadikatha सांगतो. ती शंकराने पार्वतीस सांगितली. शंकर कसा आहे सर्वांना ठाऊक आहे. हा भूतांचा नाथ, जटेत गंगा धारण करणारा, सर्पांचे अलंकार घालणारा, नंदीचा स्वामी, हिमालयाचा जामात आणि हिमालयावर राहणारा उमापती कसा आहे ते मी सांगत नाही. आणि त्याची प्रिया पार्वती, हाच पती हवा म्हणून शरीराची काष्ठे करणारी पार्वती, नित्य निळे असणारे आकाश उषःकालात रक्तवर्ण होते, तसा यौवनकालामुळे सदा लाल असलेला तिचा गौरवर्ण, पतीचे मन राखण्यात कुशल असलेली ती भार्या, आपल्या नृत्य कौशल्याने शंकराला प्रसन्न ठेवणारी आणि नृत्यामुळे कमनीय झालेल्या जिच्या आकृतीकडे पाहताना शंकराची दृष्टी स्थिर राहत नाही अशी ती पार्वती ही सर्वांना ठाऊक आहे. आता ही Aadikatha शंकराने पार्वतीस विवाहाच्या पहिल्या रात्री सांगितली. विवाहाला आलेल्या नारदाने समय साधून पार्वतीस हळूच म्हटले, पार्वती, तुझ्या भावी पतीजवळ Aadikatha आहे, ती आजच रात्री ऐकून घे. शंकर पार्वती यांचा विवाह झाला, त्याचे वर्णन काय करावे. विवाहाला त्रैलोक्यातले 33 कोटी देव आले. विष्णूवरचे आपले छत्र लग्नमंडपावर धरून शेषाने शोभा आणली. देवांगनांनी अमृताचे सडे शिंपले आणि शुभ्र हिमाच्या रांगोळ्या घातल्या. तुंबरांचे गायन झाले, अप्सरांनी नृत्य केली. स्वतः हिमालयाने सारी संपत्ती लग्नमंडपात ओतली. शेकडो कस्तुरी मृगांनी आणलेल्या कस्तुरीच्या मिश्रणाने सुगंधित केलेले तेल दिव्यात घातले. चित्रविचित्र वेली खांबाला बांधल्या. विविध रंगी फुले छताला लावली. वृक्षांनी अत्यंत नाजूक वल्कले पार्वतीला आहेर केली. लग्न झाल्यावर देव, देवांगना, अप्सरा स्वर्लोकी परत गेल्या. हिमालय शंकराचा निरोप घेण्यासाठी आला तेव्हा कन्येच्या भावी विरहाने गैवरून म्हणाला, शंकरा, माझी ही सुकन्या आता तुझी पत्नी झाली आहे. ती किंचित हट्टी आहे, पण तिच्यावर कोप करू नको. तशीच ती देहानं सुकुमार आहे आणि तू प्रत्यक्ष कामाचा पराभव करणारा चतुर पुरुष आहेस. तुला अधिक काय सांगू.
एवढे बोलून हिमालय आपल्या निवासाकडे गेल्यावर लज्जित अशा पार्वतीला शंकराने जवळ घेतले. त्यावेळी मधुगंध असलेला वायू मंद असा वाहू लागला. पार्वतीला संकोच वाटू नये म्हणून वृक्षांची पाने आणि पशुपक्षी स्तब्ध झाले. हिमनद्यांनी आपली मंद गतीही थांबवली. आणि मग कामकुशल पुरुषाला शोभेल अशा मधुर शब्दात शंकर आपल्या नववधूशी बोलू लागला. लग्नाला आलेल्या देवादिकांचा विषय काढीत त्याने विचारले, पार्वती, आपल्या विवाहासाठी आलेल्या 33 कोटी देवात तू देवप्रिय विष्णूला ओळखलंस का? आणि ब्रह्मा कोणता तुला कळलं का? नववस्त्रालंकारांनी नटलेल्या देवांगना किती सुंदर दिसत होत्या नाही? पण पार्वती, मला विचारशील तर त्यातील एकीलाही तुझ्या सौंदर्याची सर नव्हती. शंकराने केलेल्या स्तुतीने पार्वती अधिकच लाजली. तेव्हा शंकर म्हणाला, प्रिये, वर मानकर. रतीनं शरीरात प्रवेश केल्यामुळं तुझं सौंदर्य क्षणाक्षणाला वाढतंय, ते अवलोकून माझे नयन तृप्त होऊ देत. त्यावेळी दोघे कैलासाच्या अत्युच्च शिखरावर बसलेली होती. मधूनच धुक्याचा पडदा आपल्या समीरणांनी अंगे शहारवीत जात होता. आकाश स्वच्छ होते. शंकराचे बोलणे ऐकून पार्वतीने हळूच वर मान केली, पण लज्जेमुळे शंकराकडे न पाहवल्याने तिने आकाशाकडे पाहिले. अगणित तारे आकाशाच्या काळ्या वस्त्रावर चमचमत होते आणि अगदी हाताशी वाटत होते. मधूनच पडणाऱ्या निशब्द ताऱ्यांच्या प्रकाशरेषा पृथ्वीकडे धावत होत्या. प्रत्येक पडणारा तारा आपल्या अंगावर पडणार असे वाटत होते. पडणाऱ्या त्या ताऱ्यांच्या भयाने लज्जा विसरून पार्वती शंकराला बिलगली.
Sample complete. Ready to continue?